आहे ना ते नंबर, मग टा पाठवा ना.
ओ काय करता?
काय
तिकडे विचारा की.
कोण आहे ती?
काय उठ, इकली ती शिर्डी,
इकली? उठा उठ.
घेतली हा.
इकून टाकली ती.
कस काय इकली?
सांगा.
लईच उड्या हाणते हा.
हा ना,
पाठीच आहेत आणि काय.
मला वाटलं बोकडं असतील काय. तीन चार येतं झालेलं दिसते तिचे.
नाही नाही, पाच सहा झालेत वाटतं.
मग
म्हातारे आले परते आता.
केवढ्यापर्यंत घ्यायला पाहिजे बरं?
लय लय झालं भाऊ, साडे दहा अकरा.
बारा हजार फायनल, बारापर्यंत म्हणाय.
हा.
तर मालक काय म्हणतो, आपल्या म्हणणं झालं पण त्यांचं ऐकावं तर बघावं लागेल ना काय ते काही बरं आहे ना.
मालकाचा कोण मालक आहे? मालक काय आहे फिकीन. मग
आपल्याला परवडलं तर आपण घेऊ ना, नाही तर काय
मग काय आहे राहिलं हे गाव ते गाव, बेकराला चाळीस गाव, तसा खेळ आहे आपल्याला.
खायला टाकीत नाही त्यांना काय असं पार खापाळे गेले, लक्षच नाही त्यांचं. बघू आता काय होतंय.
बघा बरं मालकाला आवाज देऊन, इकडं तर काय कोणी येईना अजून.
कालवडी फिलवडी बरंच आहे. बघतो मी, आवाज देतो.
चांगला शेतकरी दिसतोय मोठा. हा,
ओ शेठ या खाली या, कवर झोपा काढी दा, या जरा या.
कोण आहे? हा आलो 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 आलो. बोला ना.
तर सांगा लय झोपा चालल्यात. हा
काय मला वाटलं येणारच नाही तुम्ही.
असं कसं होईल?
एवढा फोन केला, फोन झाला म्हणलं कसं काय येणार नाही बरं.
आता काय माहिती, म्हणलं आता फोन नाही केला म्हणल्यावर येणारच नाहीत वाटतं.
तर सांगा कसं काय.
बोला.
बघा की तुम्ही, तुम्हाला पटतंय का?
आमचं काय
सात आठ येतं झालेत वाटतं हे शेळीचे. हे मला वाटलं बोकडा असते ना यूज तर आता सा तसं
तुम्हाला
पाठी येते दोन्ही.
नाही ना, पाठी त्या दोन्ही बी.
तुम्हाला पाठी सांगितलं तुम्ही, तुम्हाला बोकडा ऐकू आले का?
मला काय माहित तुमच्याकडे एकच शेळी, मला वाटलं सात आठ दहा असते ना असं शेळ्या तुमच्याकडे, घ्यावा म्हणलं काय.
मग काय किती येतात पटतात का बघा.
पटाल काय झालं, तुम्ही हिशोबा हिशोबाने सांगितलं पटाल काय झालं बघा.
आम्हाला काय घ्यायला चालवलं होतं आम्ही.
हम्म सांगा का काय कसं काय.
सतरा हजाराला मागून गेलेत बघा भाऊ.
हा,
काय शेठ राव तुम्ही मस्करीच करता राव आमची.
कोणी गेलंय मागून सतरा हजाराला?
मला सतरा हजाराला मागून गेले, मी दिली नाही. तुम्हाला केवढ्याला मागाय तेवढ्याला मागा.
दहा अकरा पर्यंत जास्तीत जास्त जाईल.
हे दहा सात
ते बोकडा असते तर गेले असते आता त्या महिन्यात आले असते विकायला, पण ते पाठीचं काय करायचं आम्ही, कोणी सांभाळायच्या अंगावती.
पाठी ते.
ती शिर्डी बी, ही दोन पाठी बी इथं.
हा, पण इतक्या असं
हा
आपण
सतरा.
हाय दिसत.
त्यातलं आता आमच्या कोणत्याच कामाचं नाही कोणतंच, मग ती त्यामुळे हिशोबा हिशोबाने बघा तुम्ही दहा अकरा पर्यंत सोडू आम्ही.
सतरा अठरा हजार असतं काय राव, बघा थोडं ॲडजस्ट करा काहीतरी.
सतरा हजाराला मागून नाही- नाही दिले मी.
हम्म.
आणि आता तुम्ही दहा आणि अकरा हजार म्हणतात म्हणलं काय बोलावं तुम्हाला.
तर
ते तुम्ही मग तुम्ही पंचवीस हजार पन्नास हजार म्हणता, त्याला चंद्रफिंद्र असतात तर इकला असता आम्ही कुठतरी.
सतरा हजाराला मागून नाही दिले, चार लाखाला घेतला असता आम्ही.
हा
बरं जाऊन द्या ते सतरा हजार जाऊन द्या, थोडंफार जास्त द्या, बोला काय ते.
हम्म. हो
मी जाईन ना शेवट. बरं पाचशे रुपये वाढू, साडे अकरा पर्यंत करू आम्ही.
मला शेवट तेरा हजार रुपये पाहिजे, तुम्हाला पटतंय का?
ते आमचं नाही ना.
नाही बरं जाऊन द्या, साडे अकरा राहून द्या आणि तुमचे बारा हजाराला देऊन टाका.
हा
आता मी ते सतराचे तेरा हजारावर आलोय तरी तुम्ही,
दे राव, दे सर, दे सर, बारा बारा फायनल फायनल
हा हा बारा बाराला करा फायनल.
अहो तुम्ही ऐका ना थोडं.
फायनल आहे, जाऊन द्या राव.
काय राव शेट, ते आता काही एवढं ही होय.
त्यात काय
पण मी काय म्हणतोय सतरा हजार तेरा
अहो मी काय म्हणतोय, ती जर बोकडा असते ना, आम्ही ती बारा आम्ही तेरा काय तुम्हाला अठरा दिले असते, पण ती त्याला आत्ता काय करायचं, आम्ही अंगावर सांभाळायचंच ना मला.
आत- अठरा दिले असते, जाऊ द्या. घ्या घ्या द्या हे सर द्या.
ती
हे पैसे मी हे करतो, फोन
काय राव तुम्ही काय?
फोन पे करेन ते.
फोन पे करतो. नंबर आहे का फोन पेचा?
हा हाय ही सर तर द्या ना.
हे सर आम्ही काय कुठे चाललो राव, खायला लागले इथंच बघा बरं. आणि खायला तयार आहे ना त्याला थोडं.
हाय तसे हाय ते खायला असून.
शेट ते चालले झोपा होय.
घ्या ते तुमचा फोन कुठे आहे ते कॅन करा नंबर.
हा घ्या नंबर घ्या, कॅन नाही नंबर घ्या.
हा नंबर आहे का तुमचा?
अं, थांबा बरं का,
तो हेच का फोन आलेला?
हा हा ते फोन आलेला.
काल फोन केला तोच लिंक आहे
हा हा
हा त्याच्या हा त्याच्यावर
ना?
हम्म तेव्हाच
करा.
बरं बरं,
त्याच्यावरच करा, तो कालचा फोन आला त्याच्यावर.
हां हां,
येऊन घेऊन जातो आम्ही, का जाऊ घेऊन ये?
नाही लगेच घ्यायचं, लगेच
चला.
घ्या.
आहे ना ते नंबर, मग टा पाठवा ना.
ओ काय करता?
काय तिकडे विचारा की
कोण आहे ती?
काय उठ, इकली ती शिर्डी,
इकली? उठव.
घेतली हा.
विकून टाकली ती.
कस काय इकली? तुमची का शेळी विकायला?
मग कोणाची शिर्डी काय
शेळी माझ्या आईने दिलेली मला आंदन. हा
तू आईन दिली म्हणजे काय उपकार केला काय?
उपकार नाही, पण शेळी माझी, तुम्ही एकटं कसं काय? कधी तिला एक पेंडीचं तरी आणून टाकी तिच्या पुढं.
मला अडचण आली म्हणून इकायतो ना मी,
मग मी असं मी कुठे बाहेर गेले गावाला फिरवायला, मग बरे नाही म्हणत माझी बायको गावाला गेली तर थोडंसं खायला आणून टाका.
मग टाकीत नाही काय?
मला नाही शेळी तशी दिवसभर इवळत बसती, बोंबलत बसती, पाण्या वाचून खाण्या वाचून, कधी चार वाजता टाकीत नाहीत तिला तुम्ही.
अरे काय बघत बसला, सोडव ना तू,
तुम्ही करता विचार घेत नाही का तुम्ही थोडाफार?
आमचा सगळा व्यवहार झाला.
तू सोडव, तुला काय करायची?
घे घे सोड.
ओ सोडू नका बसा.
हो आज पैसे दिले तर आम्ही तसं कसं विचारलं,
अरे सोडून दे ना त्यांना.
विचार दिला त्याला,
विचार दिलाय त्याला
शेळी माझी आहे. इसा कोणाला दे, मला काय करायचं?
तुम्ही थोडा विचार घेत नाही का हो? एक बघा बरं काय लोड नाही मध्ये.
आता विचार, आता आम्हाला माहिती आहे का आता विचार काय आहे?
आणि सांगता येत नव्हतं का?
तिची शिर्डी आहे काय? तुम्ही सोडा राव, तुम्ही सौदा कोणाबरोबर केलाय?
आप
अच्छा ठीक आहे, तुम्ही मना सोडा आणि त्यांनी मना थांबा, मग काय करायचं आम्ही?
दोन मिनिटं. ते म्हणते माझे, ते म्हणते माझे पैसे कोणा तुम्ही तुम्हाला दिलेत ते सोडा सोडा. यांना पैसे दिलेत ना आपण,
सोडून द्या ते घ्या तिकडे.
सोडव ना तू.
ते दोघं बघून घेते, आपण यांना पैसे दिलेत ना तर हाताने सोडून दे
ए तुझा बरं आतमध्ये नेऊन दे ना त्यांना
नाही
शेळी.
शिर्डी.
जाईन मी. शेळी ग- तुम्हाला कळलं, शेळी माझी आहे ना, माझी आहे शेळी.
काय
हो ते पैसे दिले तर आम्ही तुम्हाला ते द्या.
राहून दे, शेळी माझी,
तू ही शिर्डी म्हणजे अशी काय बोलत रे तू?
सोडायची नाही शेळी माझी,
का तुम्ही नाटकं करताय आमच्या पुढे?
काय करायचं सांग, यांना यांना द्यायची का नाही, काय करायचं सांग मग.
काय तुमचं असेल ते
नाही द्यायची. आल्या पावली माग जा.
नाही द्यायची म्हणजे आमचे डबल बाराचे चौ चोवीस हजार देत असतो आम्ही.
ये बाकीचं तिकडे दहा शेळ्या सोडून आम्ही इकडे एवढा लांब आलो आणि तुमचं हे रावर काय तर अशी तर आहे काय?
आता तू शांत बस ना, मी करतो ना बरोबर, थांब ना जरा.
हा, कर मग काय करायचं लवकर.
म्हणजे शांत ते तुमचं दो दोघाचं मिटवा, ते शिळी द्या आम्हाला सोडून, नाही
हं, करा काय करायचं लवकर.
काय करायचं सांग ना.
ते पैसे द्या.
शेळी नाही, शेळी माझी, मी नाही सोडून देणार शेळी.
अरे सोडून त्यांच्या वीस हजार घेतलाय पाचशे रुपये.
मला काय सांगा इसर माग द्या.
हो ताई ताई जाऊन द्या, दे ते पैसे घ्या सोडा
हो बघा काय ते जाऊ पटकून.
सोडा ना राव तुम्ही.
द्या ना तुम्ही.
अ तुम्हाला नीट निघता येते गपगुणाने इथून.
ए यार तू कमन डोकं का द्या अश्विनी दे ना आता, दिलंय ना त्यांनी हे सर बिसार दिलाय.
हे तू भाऊ इसर दे, चल दिलेली इसर दे जाऊन चल.
नाही ते ये सर नाही, ये सर नाही,
अरे दम ना जरा दोन मिनिटं दम ना.
काय डोक्याच्या मंडई करायचे मग हे करायचं दहाशे
ए ते जा दे चोवीस हजार दे.
ए बाबा चोवीस काय पाचशे दिले तर लगेच चोवीस हजार मागायला दम देतो ना,
पैसे पाठवले तर मी तुला बारा हजार रुपये हे बघ.
मग देतो ना पाठवून. हा थांब जरा गडीभर.
मग ते शिळी दे, नाही तर जाऊन दे आम्हाला.
इथं माणूस किती का जपत आहे शेळीला आणि हे
आज
काय म्हण डोकं खाल्ले काय?
मनानेच इथं कारभार चाललाय.
ए अरे बरं तुम्ही दोघं आहे का?
कधी तिला दोन रुपयाचं खायला सुद्धा टाकत नाही तर.
पार काढायला टिकली तरी अजून त्याच्यातच गुतलाय जीव.
ए बस शांत धर, धरतोय बा ही सर बा ही आणि जा तिकडे
हा
तेवढं तर काय झालं, ते पैसे पा माघारी पाठव, पाठव ना इथून लगेच, ते आणून पाठव, हजार रुपये जास्त पाठव.
जाऊन दे. पाठवतो ना मी जरा दम काढ ना, मोबाईल आतमध्ये पाठवतो मी. हा पाठवतो मी. हा हजार
असा पाठव.
आमचा टाइम गेला इकडे सगळ्या गावाच्या तिकडे शेळ्या सोडून आलो तुम्ही.
रुपये पाठवतो.
आम्हाला काय माहित तुमचं काय रड
तुम्ही फोन करून
तुम्हाला
गाणं
बोलून घेतलं काय जख माराय बोलून घेतलं आम्हाला इथं.
बरं हीच घर सापडलं.
का? आम्ही काय आलतो तो बॅटरी घेऊन, ती
आम्हाला काय इथं बँड वाजत आलं काय इथं
कशाला डोकं खाते आता अश्विन?
जा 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 निघा.
आम्हाला काय माहिती
ती फोन करून त्याने बोलवलं शिळी काय ती.
आहे? सांभाळ असलं असतं होय कुठं आप घालायला कशाला आप घालायला यायचं, चल जाऊन मरू दे ते
अरे थांब, ते पैसे ते पैसे
हा पाठवतो ना मी, पाठव.
पाठ.
पैसे हजार रुपये जास्त पाठव बघ.
हा पाठवतो.
हे असलं असतं काय कुठं?
कायला मध्ये पडली, कायला आली
काय काय मध्ये पडले मी?
आता? ते आलते तर कम नाही ऐकून दिली शिडी मला.
शेळी माझी, तुम्ही मला विचारायचं शेळी विकायच्या अगोदर.
तुझी म्हणजे तू सगळंच घेऊन आले आणि करायला लागली, मला कोणतंच काम करून देत नाही एक बी.
मग मा माझ्या आईने देते शेळी, तुम्ही कसं काय विकली शेळी?
आता मला अडचण आली म्हणूनच शिकतोय ना मी.
पण अडचण तुम्हाला माझ्याच माझ्याच याच्यावर कसं काय अडचण येते?
तुझी म्हणजे ही माझी नाही का?
माझ्या आईने मला आनंद दिली, माझा हक्क आहे तिचा, तुमचं नाही जास्त.
मग तुझ्या आईने दिली पण माझा काहीच अधिकार नाही का? मी तर राहू का नको आता सांग बरं?
राहू का नको? मी काय म्हणते का तुम्हाला घर सोडून लगेच पळा.
कोणतं काम करा गेलं की मध्ये आल्याशिवाय राहणारच नाही. ही नको करू ते नका करू.
पण तुम्ही माझी शेळी इकलीच कसं काय मला नाही विचारता, मला सांगा तेवढं.
आता त्या दिवशी ते भांगार पडलं होतं ते काढलं, आलीच मधी.
हां
झाड तोडायला गेलो, आलीच मधी. काय करू मला असं झालंय बा तुझ्या बिन.
ते मागचे काय क्वेश्चन नका सांगू मला, ती शेळी माही कमून इकली ती सांगा मला, न विचारता.
आता कुठे ऐकली त्याचा दिला नाही सर मला.
बरं झालं दिला ती. तुम्ही एकाच मागणी एकली होती, एकलीच होती, तुम्ही निसार घेतला होता म्हणजे एकलीच होती शेळी माझी.
तुला तर आता कान फडायला झाली तू आता.
हा तेवढंच राहिले आता, सगळं झालं तुमचं, कान फडायचंच राहिले आता.
नाही तू रट्ट्याला झाली, तुला एकदा रट्टे दिले ना म्हणजे तू जागेवर येशील.
हा हा मग तुम्हाला बायको नाही लागत काय नु रट्टे द्यायला?
बायकोला मग कुठं जाणार आहे तू?
मला जाईल मी कुठं जायचं तिकडं.
देईन ठोका ढोन एक.
हा द्या बरं.
ठोका ठेवून देईन.
जर माणसाच्या माणसाला बोलायची गरज आहे का? मागं बोलत जाणार, माणसानं देखतात सगळं करते.
अहो मी जर येत नसते ना आले त्या माणसाने शेळी सोडून नेली असती गाडीवर टाकून.
नेली असती तर नेली असती काय तिने फुकट नेलती का?
मला काय करायचं फुकट ठेवणार एकच तुम्ही घेतली पाहिजे, मला काय करायचं? माया आणि मला शेळी दिली, मला ऐकायची नाही.
दिन ठेवून शांत बस आता.
शांत नाही काय नाही, माया पण शेळी हात नाही लावायचा.
हात नाही लावायचं मग तिकडं नेऊन काप्यो, इथं नाही बांधायची माझ्या दारात.
हा तुमच्या दारात नाही बांधायचं.
तुझ्या बापा कोण आणली ते नेऊन घाल तिकडे.
हा तुमच्या वारात खायला टाकी, मी दुसऱ्याच्या वारात आणून टाकी तिला खायला.
तू इथं बांधूच नको ती.
बांध नको म्हणजे.
तू ऐकून आणली ना मग तिकडंच नी परत काय इथं बांधली ती.
हा म्हणजे एकूण दिलं म्हणजे लई चांगलं नाही का, आणि नाही काय करून दिलं का लगेच तिकडं ही कर.
काय बोलतीन काय तारा करतीन,
विकली ते इकली परत मला चोरून बोलत येतं.
काय ठेवायची ती खपोडी? ह्या पाठीचा काय उपयोग होणार आहे का आता?
काय उपयोग होणार आहे का?
आणि ती सात आठ येतच झाली शिर्डी, तिचा काय फायदा आहे का आता?
काय नाही साठी येत मग चांगली तिला काय झालंय?
आता म्हातारी झाली ती.
एवढे कडे किती गोजीरवाणी कळलेत मस्त तिच्या खुशाली एकाला काढलेत पाठी किती का भारी होत्या त्या.
ती व्यापारी सुद्धा म्हणत होते कळलं वांगाळ खायला टाकी ती का नाही? आणि
ते या परिसर ना काय ऐकू तुम्ही त्यांना त्यांना कमी पैशात घ्यायची म्हणून ते काही म्हणते.
आणि हाय का यांच्या पुढं काय हाय का खायला तरी हाय काही?
मग ते आता उन्हाच्या पाण्या काय थोड्या वेळाने आणता येईन.
आणि मी खायला टाकते, मी आमकं करते आणि फालानं करते, काय करते तू? काय त्या पाठी झाडाचे तरी आहेत का? काय त्यांचा उपयोग आहे?
मला नका सांग माई शेळी मी बघून तुम्ही नका शिकू मला काय करायचं.
शिर्डी म्हातारी झाली, पाठी बी वांगाळ येता.
माई शेळी म्हणलं ना मी बघा ना माझं मी, तुम्ही काय शिकवितात मला?
बघतोय ते खपुडे तीन इथं बांधू नको म्हणलं होतं तुला, बांधायच्याच नाहीत आता, नाही तर बघ तिचा उद्योग तिकडं.
हा नाही ना बांधायच्या, मी बी जाते मग, मी शेळी जाते मी पण जाते.
बस शांत तिकडे.
मग खा कोणाला खाता ती माई शेळी जाते मी जाते, मग खा कोणाला खायचंय ती.
काय खा करतो आता तिकडे.
हा तसं म्हणलं मग झालं. चल बाई शेळ्याला काहीतरी खायला आणून टाकावं लागेल. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल की शेळी विकताना बाईची किंवा बायकोची संमती न घेता काय घडले.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
आणि ते घंटे दाबा विसरू नका बर का.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.